इथे तुम्हाला कोणाला काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकता. जसे रेकी साधक दोन झालेले आहेत. कांचन म्हणेल की माझी ही जी रेकीची साधना आहे, मला तर रेकी स्तर दोनची दीक्षा मिळालेली आहे, पण आत्ता फक्त चक्रांचीच माहिती दिलेली आहे. तर ॲक्च्युली हा छान प्रवास आहे श्रद्धा, हा खूप एन्जॉय कर. तर आत्ता मी फक्त सात चक्रांची माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये जन्म होतो आपल्या पुढचा रेकी अट्युनमेंटचा. आपण जर सातत्याने पुढच्या पुढच्या नुसत्या दीक्षा घेत राहिलो तर पुढचं पाठ आणि मागचं सपाट होऊन जातं. म्हणून सातत्याने आपल्याला काय मिळतंय नॉलेज ते सातत्याने ग्रहण करायचं, तरच तुमची वाटचाल होते रेकी मास्टरकडे. आणि जेव्हा रेकी मास्टर सातत्याने जॉईन करतात, जसं आज रेकी मास्टर स्नेहल पण जॉईन झालेली आहे, ती पण सातत्याने रेकी क्लास जॉईन करत असते आणि हा खूप प्रवास सुंदर आहे. ही तुमची वाटचाल आहे ग्रँड मास्टरकडे. नुसतं मास्टर होऊनच थांबायचं नाही आहे, आपल्याला ग्रँड मास्टर पण व्हायचं आहे. जशी मी तेव्हा जरी ग्रँड मास्टर झालेली असेल तरी मला माधुरीताईंनी जेव्हा अजून मला दी दीक्षा दिली तर त्याद्वारे मला असं जाणवलं की एक काहीतरी वेगळी अनुभूती आहे. कारण त्यांनी दोन महिन्यापूर्वी मला दीक्षा दिल्यानंतर त्या दिवशी मी जे डीप स्लीपमध्ये गेले की मला सकाळी उठवताच येईना, उठे म्हणजे उठवल्याच जाईना. त्यावेळेस समजायचं की आपल्याला खूप मास्टर्सनी आशीर्वाद दिलेले आहेत. So I am grateful to माधुरीताई रेकी grand master आणि वासंतीताई ऑल्सो, की वासंतीताईद्वारे पण माझी ही दीक्षा झालेली होती. पण परत माधुरीताईंनी असं म्हणतात की जी थोडीफार धूळ जमा झाली असेल ती पण त्यांनी साफ केली. तर माधुरीताईंची मी खूप आभारी आहे की त्यांच्यामुळे मला परत रेकी ग्रँड मास्टरची अटेनमेंट मिळाली आणि जे नॉलेज मिळालं ते मी तुम्हाला लगेचच दोन महिने झाल्या झाल्या लगेचच नाही सांगितलं. मला असं वाटतं की मला पण त्याची अनुभूती येऊ दे आणि मग मी तुम्हाला सांगते. तर दोन महिन्यामध्ये प्रचंड घडामोडी माझ्या आयुष्यात झाल्या. तर खूप मला आशीर्वाद जाणवत आहेत ह्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे. रेकी healing ग्रुपमध्ये आपले रेकीचे पेशंट सुरू आहेत, त्यांना खूप छान रिझल्ट येत आहेत. ज्यांची कोणाची इच्छा असेल की आम्हाला healing ग्रुपमध्ये ताई जॉईन करायचं आहे, रेकी स्तर दोनच्या पुढचे, ज्यांचे कोणाचे ब्लॉकेजेस नाही, आधी ब्लॉकेजेस दूर दूर करायचे आहेत आपल्या शरीरामधले. आणि जेव्हा आपण एकही म्हणजे असं तुम्ही हे करू शकत नाही की नाही मॅम आम्ही रोज द्यायची आम्हाला रेकी, कारण आम्ही वासंतीताई जिथे सांगायच्या तिथे आम्ही जायचो आणि रेकी द्यायचो. तर त्यावेळेस आम्ही अजिंक्य देवची मुलगी, तिला आम्ही रेकी द्यायला, ग्रुप रेकी द्यायला तिच्या आजीच्या घरी जायचो भांडारकर रोडला. मग त्यानंतर आम्ही ग्रुप रेकी द्यायला जायचो खूप जणं आहेत, आता नावं सगळ्यांची आपण सांगू नाही शकत, पण आम्ही विदाऊट एनी अपेक्षा आम्ही जायचो. त्यावेळेस आम्हाला कधीही आम्ही विचार नाही केला की आम्हाला काय पैसे मिळत आहेत काय नाही. पण आत्ता जो आपला रेकी healing चा ग्रुप आहे त्याच्यामध्ये आपण पैसे देतो की आपला जो कोणी पेशंट आहे, आत्ता जवळपास तीन चार पेशंट आपले सुरू आहेत, त्यांना आपण रेकी देतो. तिथे आता ज्या ज्या मास्टर जॉईन झालेले आहेत, तर ज्यांची इच्छा असेल की नाही आता आपल्या शरीरातले अडथळे दूर झालेले आहेत, आता आपल्याला रेकी आपण healing ग्रुपला जॉईन करू शकतो, अशाच लोकांनी जॉईन करा की त्याद्वारे आपल्याद्वारे दुसऱ्यांना ब्लेसिंग्स मिळायला लागतात. आणि जेव्हा आपण दुसऱ्यांना रेकी देत असतो त्यावेळेस आपल्या चक्रांमध्ये पण आपल्याला जागृती मिळायला लागते. तर खूप छान आहे हा रेकी प्रवास आणि आज जी तुम्हाला मी माहिती दिलेली आहे तर प्रत्येक क्षणाला मी तुमचे खूप आभार मानते. या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे सदैव सगळ्यांना आशीर्वाद मिळत राहू दे, सगळ्यांचं कल्याण होऊ दे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. Shri Swami samarth. जय जय स्वामी समर्थ. कलियुगामध्ये अतिशय श्रेष्ठ असलेले दत्तगुरू महाराजांचे प्रत्येक अवतार श्रीपाद श्री वल्लभ महाराज, ज्यांचा आपला ग्रुप आहे पारायणाचा, तर त्याद्वारे अखंडितपणे दत्तगुरू महाराज सेवा करून घेत आहेत. त्यानंतरचा प्रभावी अवतार तो आहे नरसिंह सरस्वती महाराज, जे गाणगापुरात आहेत. मग त्यानंतर आहे आपला Shri Swami samarth माऊली, जे आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहे. आणि त्यानंतर आहे शंकर महाराज, ज्यांना दीडशे वर्ष आयुष्य होतं, ज्यांचा मठ आहे पुण्यामध्ये आणि ते पण भरभरून आशीर्वाद आपल्याला देत आहेत, त्यांची प्रचिती आपल्याला देत आहेत. अतिशय अलीकडचा अवतार झालेला आहे म्हणून शंकर महाराज त्यांची प्रचिती आपल्याला देतातच आहेत. तर असा हा रेकी आपल्याला शिकवते की खऱ्या अर्थाने आपला आध्यात्मिक प्रवास कसा करायचा आणि त्या परमतत्वाशी आपण एकरूप कसं व्हायचं. तर तुमच्या सगळ्यांचे मी खूप आभार मानते आणि या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना मिळू दे, सगळ्यांचं कल्याण होत राहू दे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. एकादशी ह्या पवित्र आजच्या दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे आशीर्वाद सदैव सगळ्यांना मिळू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे. या सातत्याने आपण आपल्या स्वतःचा विचार न करता दुसऱ्यांच्या कल्याणाचा विचार करतो तेव्हा ही दैवी ब्रह्मांडीय शक्ती भरभरून आशीर्वाद आपल्याला देतेच. खूप विचारपूर्वक आपण कर्म करायला लागतो, चांगलेच विचार आपल्या डोक्यात यायला लागतात, नकारात्मक असलेल्या ऊर्जा आपल्यापासून लांब जातात.
खूप आभार तुमच्या सगळ्यांचे. आणि तुमच्या काहीही शंका असेल तर नक्की विचारा. आपल्यामध्ये सिनियर असे काका जॉईन झालेले आहेत इचलकरंजीवरनं. काका तुमचे खूप खूप आभार. यूट्यूबच्या माध्यमामधनं काका जॉईन झालेले आहेत. तर मला असं वाटतंय की साक्षात श्री विष्णूंची कृपा त्यांच्यावर आहे, श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी.
मी जॉईन त्याच वेळेला झालो होतो, पण तो घरी असल्यामुळं कॅमेरा बंद ठेवला.
बरं, तुमचे खूप खूप आभार दादा. आणि छान ही ब्रह्मांडीय शक्ती मला असं वाटतं त्याच लोकांना आणते की जे दत्तगुरू महाराजांच्या सेवेमध्ये आहेत, स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये आहेत. तर काका छान वकील आहेत आणि नक्कीच त्यांच्याद्वारे त्यांनी खूप जणांचे प्रॉब्लेम सॉल्व सॉल्व केले असतील. आणि कसं असतात, प्रॉब्लेम सॉल्व करता करता आपल्या शरीरामध्ये पण कुठेतरी खूप बदल होत असतात, कंपनं तयार होतात, तर healing ची खूप गरज असते. तर मला असं वाटतं की त्याद्वारे काका इथे जॉईन झालेले आहेत. तर काका, या ब्रह्मांडीय शक्तीचा आशीर्वाद तुम्हाला सदैव मिळत राहू दे आणि तुमचं कल्याण होऊ दे, ही माझी शिवशक्तीला मनापासून प्रार्थना.
फार फार धन्यवाद.
नक्कीच तुम्हाला ही माहिती उपयोगाची झाली असेल काका.
हम्म, नक्कीच.
तर आपल्यामध्ये तुमच्यासारखे सिनियर आहेत नव्वद वर्षाचे भागवत काका, जे वसुंधरा प्रकल्पाचे सर्वे सर्व आहेत,
बरं.
त्यांचे मी खूप आभार मानते. सिनियर लोक आपल्या ग्रुपमध्ये बरेच आहेत, जिंदे मावशी आहेत, मग अश्विनीताई दातार मावशी आहेत, असे बरेच लोक आहेत की ज्यांच्याकडनं भरभरून काही ना काही काम सुरू आहे. तुम्ही जरी वयाने सिनियर असले तरी मला असं वाटतंय की तुमचं ते नॉलेज पण तेवढं आहे आणि म्हणून तुम्ही एक आशीर्वाद म्हणून आमच्या ग्रुपमध्ये आलेला आहात.
नाही नाही
तुम्हाला मनापासून नमस्कार काका.
नाही, मी आपला अत्यंत कृतज्ञ आहे.
नाही, एक काका म्हणून सगळ्यांना तुमचे आशीर्वाद राहू द्या आम्हाला. तर मला असं वाटतं की खूप छान आपण त्या त्या व्यक्तींशी जोडल्या जातो. आणि इचलकरंजी जे सांगलीपासनं जवळ आहे, मला खूप आशीर्वाद जाणवतात सांगली इथल्या औदुंबर क्षेत्राचे. तर मला असं वाटतं की ते नरसिंह सरस्वती महाराज औदुंबर क्षेत्रामध्ये त्यांचे
ते तर फार ते तर अठरा किलोमीटरवरच आहे.
नरसोबावाडी.
नरसोबाची वाडी पण आहे आणि औदुंबर पण आहे ना तुमच्या इथे?
हो हो, ते थोडं लांब आहे पण नरसोबावाडी तर फार जवळ आहे.
अच्छा, मग ते महाराजांचे आशीर्वाद असतील आणि म्हणून आपण कनेक्ट झालो काका.
हम्म.
तर दिगंबरा दिगंबरा नरसिंह सरस्वती महाराज दिगंबरा.
आणि माझं मूळ गाव पुण्याच आहे.
अच्छा, ओके, बर बर,
पुण्याचाच आहे मी. हा.
खूप छान काका.
आणि हा, गुळवणी महाराज माझे गुरु आहेत, सद्गुरू.
त्यांचे काहीतरी आशीर्वाद असतील म्हणून तुम्ही आज इथे जॉईन झालेला आहात.
हो हो, ते तर आहेच.
हे सगळे महाराज आहेत ते मला असं वाटतं गुळवणी महाराज झाले, वासुदेवानंद सरस्वती महाराज, खूप यांच्यामधले जे व्हायब्रेशन्स आहेत किंवा त्यांचे जे आशीर्वाद आहेत नुसतं नामस्मरणाने, तर त्या तत्वाशी आपण एकरूप व्हायला लागतो.
नक्कीच.
आणि फ्रँकली स्पीकिंग मला खूप जास्त माहिती नव्हती, पण जेव्हापासून मी रेकीमध्ये आलेली आहे तर गेल्या जवळपास सहा वर्षापासनं, तर तेव्हा मला भरभरून आशीर्वाद जाणवत आहेत विविध संतांचे. तर त्यातले असं असेल की तुमच्या रूपाने गुळवणी महाराजांचे आशीर्वाद ह्या ग्रुपमध्ये यायचे होते. तर खूप आभार तुमचे काका. तुम्हाला आजचं सेशन कसं वाटलं?
मला एक एक वीस मिनिटं कट झाली. तुम्ही घरून ऑफिसला यायला लागलो तेव्हा बंद केलं होतं. त्याच्या अगोदर ऐकत होतो आणि आता मी ऐकतो.
अच्छा,
नाही, खूपच माहिती पण आहे. एवढी माहिती कुणी आजपर्यंत मी बघितलं नाही. बऱ्याच लोकांच्याकडनं रेकी शिकलो पण एवढा काय अनुभव कोणाकडनं मिळाला नाही, एवढं ज्ञानही मिळालं नाही.
खूप आभार तुमचे आणि बाकी सगळ्या रेकी मास्टर्सचे, साधकांचे. खूप सुंदर हा आशीर्वाद आहे ब्रह्मांडीय शक्तीचा आणि मला असं वाटतं वासंतीताईंचे आशीर्वाद आहेत आणि दत्तगुरू महाराज जे माझे आध्यात्मिक गुरु आहे त्यांच्याद्वारे आपण सगळे कनेक्ट झालेलो आहोत. आणि कलियुगामध्ये जे स्वामी समर्थांचे भरभरून आशीर्वाद येत आहेत त्याद्वारे आपण सगळे कनेक्ट होत आहोत.
होय,
दत्तगुरू संप्रदायामधले सगळे गुरु आपल्याला भरभरून आशीर्वाद देत आहेत आपल्या सगळ्यांना.
नक्कीच.
तर औदुंबर हे क्षेत्र पण इतकं छान आहे. जसं नरसोबाची वाडी तर आहेच आहे, पण औदुंबर क्षेत्राचा माझा अनुभव खूप सुंदर आहे. आणि तिथे मी जेव्हा गेले होते तर लिटरली मला मे महिन्यात मी गेले होते आणि त्या बाराला मी धरून उभी राहिले तेव्हा लिटरली असं वाटत होतं की काहीतरी व्हायब्रेशन्स, म्हणजे पूर्ण माझे हात शेक होत होते. तिथे मुंज सुरू होती आणि मला असं वाटलं की त्या बारजवळ कोणीतरी वाजवतंय काहीतरी वाद्य.
हा.
दोनच.
तर माझी अनुभूती अशी आली मला की तिथे जे बार होते ते कंटिन्यू माझ्या हातातनं व्हायब्रेशन्स येत होते आणि असं वाटत होतं कोणीतरी तिथे ठोकतंय जोरात काहीतरी, आणि मुंज सुरू होती, तर मला असं वाटलं कोणीतरी वाजवतंय तिथे. तर मी चेक केला पूर्ण, पण तिथे कोणीही काही वाजवत नव्हतं, ॲब्सोल्युटली कोणी टच केलेलं नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म.
पण मला असं वाटतं की ते अनुभूती देतात दत्तगुरू महाराज आपल्याला, आणि तिथे मला ते आशीर्वाद जाणवले काका. आणि तसेच मला नरसोबाच्या वाडीमध्ये पण खूप आशीर्वाद जाणवतात. त्या त्या स्थानांना आपण भेटी देतो.
कवी सुधांशू सुद्धा औदुंबरचेच.
काय म्हटले?
कवी सुधांशू ते तिथलेच ना, औदुंबरचेच ते.
ओके, हो. खूप मला असं वाटतं की ते खूप पवित्र स्थानं आहेत. औदुंबर, नरसोबाची वाडी. वाडी जास्त प्रचलित आहे, वाडीला सगळे लोक जातात, पण औदुंबर क्षेत्र पण खूप सुंदर आहे आणि खूप दत्तगुरू महाराजांचे आशीर्वाद तिथे जाणवतात. तर तुम्ही त्याच भागात राहणारे आहे, जसं कांचन कोल्हापूरमध्ये आहे, तुम्ही आहात ते इचलकरंजी. इचलकरंजीला माझ्या मावशी राहतात, तर रा रावळ त्यांचं आडनाव आहे.
कुठं?
तर तिथे कुठे मला ते एरिया माहिती नाही, मी विचारून सांगते मावशींना.
नाही, म्हणजे कोल्हापूरला का इचलकरंजीला?
इचलकरंजीमध्ये,
असं.
इचलकरंजीमध्ये. तर त्यांचा ॲड्रेस मला पूर्ण माहिती नाही आहे, पण इचलकरंजीतच राहतात ते.
हम्म, हम्म.
तर तिथे मी एकदा येऊन गेलेले आहे. तर तिथे जो यांचा मठ आहे, कुठला एक मठ आहे, त्या मठात आम्ही, माझ्या दीर माझे नॅशनल आर्टिस्ट आहे, तर तिथे आम्ही गणपती बाप्पांची मूर्ती द्यायला आलो होतो.
असं.
तर ते मी तुम्हाला आता विचारून सांगते, मला त्या मठाचं पण नाव नाही माहिती, ते मी विचारून तुम्हाला सांगते. पण बरीच वर्ष होऊन गेली त्याला काका, तर मी नक्की सांगते तुम्हाला.
हम्म, हम्म, हम्म. हो.
हॅलो हॅलो मॅम.
हां, बोल कांचन.
कोल्हापूरला पण या की मॅम.
कोल्हापूरला मी येत असते अंबाबाईंना.
हा
अंबाबाईंचे आशीर्वाद आहेत मला, महालक्ष्मींचे, आणि येणार आहे मी, नक्कीच येणार आहे कांचन. खूप दिवसामध्ये मी आली नाही आहे, मेमध्ये मी आली होते, तर येणार आहे मी कोल्हापूरला.
हा
मला सांगलीला पण जायचं आहे, तर बघू कसं योग येत आहेत. औदुंबरला मेन जायचं आहे मला, तर कसे योग येत आहेत मला माहिती नाही. असं त्या त्या स्थानावर गेलं की मला खूप छान आशीर्वाद जाणवतात.
हा.
तर नक्की मी आले की तुला सांगेल कांचन.
हो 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 हो.
आणि मला असं वाटतंय रेकीच तर दोनची तुझी दीक्षा झाली होती, तर त्याचा पुढचा क्लास मी ठेवणार आहे, तर त्याच्यामध्ये मी पूर्ण चिन्हांची माहिती देण्याचा प्रयत्न करते. तर तोपर्यंत मी तुला बाकी चिन्हांचे व्हिडिओ पाठवून ठेवते, तर नक्की बघून ठेव आणि त्याप्रमाणे काढून ठेव. आणि ऑनलाईन रेकीची साधनेला जेव्हा जॉईन करता येईल तेव्हा नक्की जॉईन कर. तुझी दीक्षा होऊ नये.
आता संध्याकाळी जे आहे ना ध्यान आपलं, ते तेव्हा जेवण घेतले तर चालते का?
हां, जेवण घेतलं तर चालतं ना, जेवणाचा त्याचा संबंध नाही आहे.
जे
फक्त अति जड पदार्थ कोणी खाऊ नका एवढंच आहे. आणि आज एकादशी आहे तर भात खाऊ नका, त्याच्याने वात वाढतो ॲक्च्युली, त्याला सायंटिफिक रिझन आहे
हां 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 हां.
की जलतत्व आपलं डिस्टर्ब व्हायला लागतं. म्हणून एकादशीच्या दिवशी तुम्ही उपास नाही केला तरी चालेल, पण त्या दिवशी भात नाही खायचा आहे.
ओके.
भाताद्वारे वायू जास्त तयार होतो.
हां हां
हां, तर म्हणून नाही उपास केला तरी चालतो. उपास केला तर अतिउत्तम. चांगले पदार्थ उपासाचे फक्त खायचे, ज्याच्यात रताळी आहे, केळी आहेत, फळं आहेत, वरई आहे, ते तुम्ही घेऊ शकता.
हां.
मला आशीर्वाद जाणवत आहेत कारण मला तीन वर्ष झाले एकादशी व्रत करून, तर मला असं वाटतं की खूप महत्त्व आहे एकादशी ह्या व्रताचं. तर म्हणून संध्याकाळी आज साधना लवकर होईल, सहा वाजताच आज रेकीची साधना होणार आहे. तर नक्की तुम्ही आज जॉईन करा. आज लवकर होईल साधना. मला रात्री बाहेर जायचं आहे जरासं, म्हणून मी लवकर घेते. पण I am trying my best.
ठीक आहे.
एखाद्या वेळेस मी साधना घेऊ शकत नाही तर रेकी मास्टर प्लीज तुम्ही पुढे या आणि साधना घ्या, अशी माझी मनापासून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. अनुराधा, स्नेहल जे ग्रेट रेकी मास्टर आहेत, तर नक्की सगळ्यांनी पुढे या.
अनुराधा, तू प्रॅक्टिस सुरू कर. <chuckles>
अच्छा, तुझा कॉल आला पण मी नेमकी काहीतरी कालचा स्वयंपाक होता, जेवणं सुरू होती, तर म्हटलं मी मास्टर स्नेहलशी नंतर बोलते.
ओके.
मास्टर स्नेहलचं इंट्रोड्यूस मी करते, जे नवीन साधक आहे त्यांना माहिती नाही.
ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
Master Snehal great reiki master आहे. <clears throat> ऑनलाईनमधनंच आम्ही भेटलेलो आहोत आणि तिने मागच्या मला वाटतं रविवारी काहीतरी रेकी सेशन घेतलं होतं तिने आणि खूप छान घेतलं ते. आणि तिच्याद्वारे खूप जणांना ब्लेसिंग मिळाले. तिचं जवळपास पूर्ण कुटुंब आणि तिच्या जावा, मग जावेच्या बहिणी बहिणी बरेच जण रेकी शिकले. कोकणामधनं ती जॉईन झालेली आणि तिला आशीर्वाद मिळत आहेत आणि खूप छान तिला स्वामींची प्रचिती येते. तर खूप छान. I am grateful to you master Snehal. खूप छान रेकी मास्टर झालेली आणि तिच्याद्वारे ती तिच्या पूर्ण एंटायर फॅमिलीला ब्लेस करते. त्याच
मॅममुळेच. <chuckles> मॅममुळेच आणि खूप छान आध्यात्मिक ह्याच्यामध्ये तर इतकी प्रगती होते. म्हणजे तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळतं. म्हणजे माझे खूप अनुभव आहे, मी मॅमशी नेहमी शेअर करत असते. नेहमी. अगदी इतकी देवस्थानं झाली माझी, वाटलं पण नव्हतं. आणि परत जे आपण जर म्हणू ते तसं मिळतं. अगदी. <chuckles> जे मनात आहे ते सगळं पूर्ण करतो तो समोरचा देव. की नाही बाबा मला तुला असं भेटायचंय म्हटलं की तो तसाच भेटतो, त्या रूपात भेटतो. खूप खूपच छान. माझ्या नंदेने पण मॅम सांगितलं ना, गिरनार करून आल्या दोघी जणी.
छान, चांगलंय, छान.
माझ्या आधी त्यांना दत्तगुरूंनी बोलावलं.
दत्तगुरू महाराज किमयागार आहेत, कोणाला कुठे बोलवतील काही सांगता येत नाही. ते, ते, ते फक्त चैतन्यरूपी ते आहेत आणि ते तुम्हाला कशी प्रचिती देतील त्यांची काहीच सांगता येत.
आणि तेही पौर्णिमेला गेल्या हां त्या.
छान रेकी तुझ्या घरातच आहे, तुझे मिस्टरही शिकले, सगळ्याच शिकले आता तुम्ही. आणि काही ठिकाणी दत्त
नाही आणि सगळ्यांना रिझल्ट खूप छान आहेत. म्हणजे मी माझ्या बहिणींना दिलं, त्यांना पण इतके फिजिकल प्रॉब्लेम त्यांचे इतके सॉल्व्ह झाले सगळे. आणि इतकं मेंटली स्टेबल झाल्या ना, की त्यांना असं वाटतं की तू कसं गिफ्ट दिलं आम्हाला तेच कळालं नाही, असं ते म्हणतात त्या. <chuckles>
चांगलं आहे, खूप छान. तुझा मुलगा मुलगा पण छान प्रचित प्रगती करतोय, त्याची पण छान प्रगती.
हो, वेदांतला पण यावेळेला सेकंड नंबर आला आमचा डेकोरेशनमध्ये, ऑल ओव्हर इंडियामध्ये.
ग्रेट, कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप छान.
हो, कंपनीची लोकं घरी आलेली. आम्ही रँडमली असंच टाकलेलं होतं आणि त्याला अ, सेकंड प्राईज मिळालं.
वाव, ग्रेट, मस्त. कुठे काम करेल वैश्विक शक्ती काहीच सांगता येत नाही.
आणि त्याला अ, बी एम सी सीला पण फर्स्ट प्राईज मिळालं मॅम यावर्षी परत.
कसं?
त्याच्या आधीच्या कॉलेजला फोटोसाठी, फोटोग्राफीच्या कॉम्पिटिशनला.
वा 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 वा, कॉंग्रॅट्स कॉंग्रॅट्स, खूपच छान, खूपच छान.
<chuckles>
वाव, मस्त.
आणि चालू आहेत त्याची कामं पण भरपूर आहेत त्याला. अ, तो आता वायफळ चॅनलचं एडिटिंग करतोय. त्याचं काम मिळालंय. बरीच कामं आहेत त्याच्याकडे सध्या.
ग्रेट ग्रेट, एकदम छान. मुलांची प्रगती उद्या अजून आपल्याला काय पाहिजे लाईफमध्ये.
तेच.
मास्टर अनुराधालाही असेच एक्सपिरियन्स येत आहेत. मास्टर स्नेहलचा अनुभव मला आत्ता थोडा जस्ट सांगावा असं वाटलं. एकदा तिला काही कारणामुळे तिच्या डोळ्यातलं रेकी healing तिने दिलं आणि डोळ्यातलं पाणी तिचं थांबत नव्हतं आणि ते तिने मला सांगितलं आणि त्या तत्वाशी आम्ही एकरूप झालो. आणि जेव्हा तिने मला सांगितलं तर माझ्याही डोळ्यात कंटिन्यू पाणी सुरू होतं त्या दिवशी. तर ही कनेक्टिव्हिटी आपली होते. पण मी रेकीचं ध्यान जेव्हा केलं आणि मास्टरचे आभार मानले त्यानंतर माझं ते पाणी थांबलं आणि स्नेहलचंही थांबलं. आपण वेगवेगळ्या स्थानावरनं इथे एकत्र आहोत, पण रेकी ही ब्रह्मांडीय शक्ती तिचे आशीर्वाद कसे देते याची अगदी खूप अनुभूती मास्टर स्नेहलला आहे. आणि मास्टर अनुराधा जी पुण्यातनं आहे, मास्टर अनुराधाचं कौतुक आहे की ती प्रत्येक सेशन ती पण अटेंड करते, तर एकही चुकवत नाही ती. जशी ती सॉफ्टवेअर प्रोग्रामर आहे, शेअर मार्केट खूप छान हँडल करते. आणि मला असं वाटतं की खूप छान ती म्हणे, मॅम मला नोकरी सोडून जेव्हा मी शेअर मार्केट करायला लागले तर मला थोडं वाटत होतं की पण तिला सक्सेस मिळतं त्या त्याच्यामध्ये. तर मला असं वाटतं की खूप छान तिला या ब्रह्मांडीय शक्तीचा आशीर्वाद सदैव मिळत राहू द्या. सगळे मास्टर्स, पीस रेकी फॅमिलीमधले प्रत्येकजण. तर अशी ही वैश्विक ब्रह्मांडीय शक्ती जी आपल्याला आतनं तर खूप सक्षम करते, शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या आपण सक्षम होतो आणि आपल्याला बिलीव पण वाटणार नाही, पण त्या त्या गोष्टी आपण अचीव करायला लागतो.
तर खूप छान, तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार आणि दत्तगुरू महाराजांची कृपा सगळ्यांवर राहू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे. एकही क्षण वाया न घालवता या कलियुगामध्ये आपण त्या तत्वाशी एकरूप होऊया. श्रीपाद श्री वल्लभ महाराज जे चैतन्यरूपी अवतार आहेत, ज्यांचा आपला वेगळा ग्रुप आहे ज्याच्यामध्ये चक्राकार पारायणं सुरू आहेत, तर ते दत्तगुरू महाराज तुम्हाला आशीर्वाद देतातच. <clears throat> तर मला असं वाटतं इथे आता मला healing ग्रुपला मला जॉईन करावं लागेल बरोबर चार वाजता. तिथे healing सुरू असतं, जवळपास चार आपले सुरू आहेत, चार जणांना आपण healing देतोय तिथे. खूप छान त्यांना रिझल्ट येत आहेत ज्यांना आपण healing देतोय रेकी उपचार. तर तुमच्या सगळ्यांचे मी खूप आभार मानते. आणि काका, तुमची दीक्षा आज मला एकादशीलाच ठेवायची होती. तुम्हाला थोड्या वेळाने थोड्या वेळाने जर वेळ असेल तर आपण जॉईन करूया.
असं
म्हणजे मी
नाही नाही मी नाही मला आज हवीच आहे आपल्याकडनं, जमलं तर.
मी healing करते आणि त्याच्यानंतर लगेच तुम्हाला जॉईन करते काका. ऑनलाईन ह्याच लाईनवर आपण जॉईन करूया आणि त्यावेळेस मी तुम्हाला रेकीची दीक्षा देते. तर एक थोड्या वेळातच ते healing झालं की मी तुम्हाला लगेचच जॉईन करते.
चालेल.
साधारण साडेचारला तुम्ही जॉईन व्हा, साडेचारला.
हो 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 चालेल चालेल.
हां, चालेल. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, Shri Swami samarth. जय जय स्वामी समर्थ.